राम राम मंडळी.
राम राम राम
राम राम.
तर आता आम्ही आलो आहोत गावाला. आणि गावाला हे आमचे थाटेकर आहेत आणि हे आमचे आशोकराव, हे आमच्या गावचे किंग मेकर आहेत. हे तर आम्हाला आता दोन शब्द आता आम्हाला सांगते ते ते कसे असे किंग मेकर बनले. दोन शब्द बोला सर तुम्ही, कसं वाटतं तुम्हाला?
आम्हाला समजत नाही राव काही.
तुम्हाला काय वाटतं?
हाय गाईज, आमचे उमेश भाऊ मुंबईवरून आले. तुम्हाला वर्षानंतर 2-3 दिवस यात्राला येतात, म्हणजे एवढा आनंद आणि आमचा यात्राचा उत्सव असतोय तो, म्हणजे आम्हाला बी गगनात मावत नाही असा आनंद असतोय.
तर एक मिनिट, सन्माननीय राजू साहेबांना थांबवतो. आपला विषय चालला होता अशोकराव, तुम्ही इकडे कुठं घसरला? कुठं? चला परत वन्स अगेन.
प्रश्न आहे आपला.
हा, तर तुम्हाला काय वाटतं मग? दोन शब्द, किंग मेकर कसे कसे बनला तुम्ही?
काय नाही, मस्त मस्त वाटलं. आम्ही आज बसलो तिथं, जरा भारी वाटलं आम्हाला.
बसलो म्हणजे चहा प्यायला बसलो.
हॉटेलचं नाव हॉटेलचं नाव काय?
चहा प्यायला.
हॉटेलचं नाव काय?
हॉटेल बघा, हॉटेल.
नाही नाही, आपल्या हॉटेलचं नाव काय?
तेच तेच तेच, दीपावली.
हॉटेलचे दीपाली.
तिथं बसलो होतो जरा.
हा, जरा बसलो होता. तुम्ही तुम्ही नंतर हसून घ्या, पहिला मुद्द्यात बोला.
उमेश भाऊला बघून जरा भारी छान वाटलं, गप्पा मारून आनंद वाटला. बसले कुठं? बसलो तिथे, हा चहा प्यायला बसलो होतो जरा.
So guys, stay tuned, keep watching.